नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम TV Maharashtra news channel मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष
हॅलो एव्हरीवन, मी Pooja Patil, AI architect in Shri Sai Technology, Solapur. Shri Sai Technology आमची कंपनी सोलापूरमध्ये IT company आहे, जी US based आहे आणि या कंपनीमध्ये आम्ही सोलापूर इंजिनियर्सनी shruti.ai app launch केलेला आहे. हा ॲप तुम्हाला लाईक OpenAI, तुमचे ग्रॉक असेल, परप्लेक्सिटी, सो ऑल या ॲपसारखेच असतील, but it is build in Solapur for Indian peoples. Means आपल्याला यामध्ये कोणतेही सबस्क्रिप्शन घ्यायची गरज नाही आहे, कोणतेही पैसे इन्व्हेस्ट करायची गरज नाही. हे ॲप तुम्हाला तुमच्या day to day activities असतील त्यामध्ये हेल्प करेल. जसं काही तुम्हाला जवळपासचे रेस्टॉरंट शोधायचे आहेत, तुम्हाला तुमच्या मुलाचा होमवर्क घ्यायचा आहे, तुम्ही जस्ट इमेज क्लिक करून श्रुती AIला द्या आणि श्रुती AI तुम्हाला या गोष्टींसाठी मदत करेल. तुम्हाला जर फार्मर्स आहेत, फार्मर्सला हे ॲप हेल्पफुल आहे, कारण सपोज त्यांना त्यांच्या शेतामधला फोटो त्यांनी काढून श्रुती AIला अपलोड करा. श्रुती AI त्या मातीचा pH level understand करून त्या मातीमध्ये कोणते क्रॉप घेऊ शकता, त्या एन्व्हायरमेंटमध्ये काय वेदर आहे, त्या वेदरला अनुसरून कोणते पिकं तुम्ही घेऊ शकता किंवा एखाद्या पिकावर रोग पडला असेल, त्याचा फोटो काढून श्रुती AIला दिलं तर ते सांगेल की हा रोग कोणता आहे, याला आपण कसे हँडल करू शकतो, कोणते कीटकनाशकं फवारू शकतो. सो हे आपलं ॲप आहे जे नॉर्मल इंडियन पीपलसाठी आपण बनवलेलं आहे आणि the best part of this app is like हे तुमच्या डिफरंट लँग्वेजेसमध्ये अवेलेबल आहे, जसं मराठी, इंग्लिश, तेलुगू, हिंदी. सो युजर कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्ही क्वेश्चन विचारा आणि AI तुम्हाला तुम्हाला अंडरस्टँडेबल लँग्वेजमध्ये आन्सर करेल. या ॲपचं बेस्ट फंक्शनॅलिटी म्हणजे डॉक्युमेंट ॲनालिसिस. सो तुमचे काही लीगल डॉक्युमेंट्स आहेत, सपोज शेतकऱ्यांना असेल, हाऊसवाईफ्सला असेल, होममेकर्सला असेल, एक डॉक्युमेंट आहे जे इंग्लिशमध्ये आहे, ते त्यांना वाचता नाही येते. सो श्रुती AIला तुम्ही जस्ट याचा फोटो काढून द्या आणि सांगा की हे मला मराठीत एक्सप्लेन कर. एखादा फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरायला तुम्ही जस्ट तो फॉर्म द्या आणि श्रुती AIला सांगा की हा फॉर्म मला कसा भरायचा आहे, कोणत्या ठिकाणी मी काय इन्फो टाकू शकते, कोणते प्लेसेस आहेत जिथे मी व्हिजिट करू शकते. किंवा युजर्स आहेत ज्यांना ट्रॅव्हल करायची खूप आवड असते, ते लोक तुम्ही डायरेक्टली विचारू शकता की माझा 2 दिवसाचा ट्रॅव्हल प्लॅन सांगा, मला सोलापूरहून पुण्याला जायचं आहे, पुण्यातले कोणते प्लेसेस आहेत, कोणते ट्रेन्स, फ्लाईट्स अवेलेबल आहेत. सपोज फॉर एक्झाम्पल तुम्ही फ्लाईटचा करंट स्टेटस बघू शकता, ट्रेनचं स्टेटस बघू शकता की हा हा माझा ट्रेन आहे, सध्या कुठे आहे, कोणत्या लोकेशनला आहे. श्रुती AI directly देईल. असं नाही आहे की अजून ॲप्स नाही आहेत जे देत नाही आहेत, बट ते ॲप एवढे फ्रेंडली नाही आहेत की कोणीही यूज करू शकेल. ज्याला टेक्निकल नॉलेज आहे ते लोक यूज करू शकतात डेफिनेटली, बट ज्याला टेक्निकल नॉलेज नाही आहे, ज्याला फक्त नॉर्मल कम्युनिकेशन वेमध्ये पाहिजे, फ्रेंड पाहिजे जो की तुम्हाला आन्सर करेल, Shruti AI is the best for all of that. आणि हे ॲप सोलापूरमध्ये बिल्ड आहे. सगळे आमचे इंजिनियर्स सोलापूरचे आहेत आणि Very thankful to Jayant sir and Mr. Ganesh Madda, ज्यांनी ही कंपनी सोलापूरकरांसाठी काढली. बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे की सोलापूरमध्ये पण IT company आहे, but we are proud to say like this company is giving us a better exposure what is there in other your IT industry.
किती इंजिनियर आहेत?